दूध मित्रांनो, दूध बघा, कधी बघितलंय का दूध? दूध पितो आम्ही. असं असतं हे दूध, सफेद कलरचं असतं हे. हे बघा, हे दूध म्हणतात त्याला. सफेद कलरचं दूध आहे. हां.
लायटर कुठे?
लायटर. सिगरेट पितो का मी? लायटर हा भेटला. है. बघा, गॅस बघा कशी जळते. हे बटन आहे, हे लायटर आहे. हे आता इथं खाली लावलं तर होतं.
त्या लोकांना माहिती नाही काय?
हां.
गॅस कशी जळते माहिती नाही.
हे दूध सफेद आहे, हे दूध सफेद आहे. हे बघा, पाणी असं चालू केलं ना, ते पाणी येतं. हे बघा. हे गोल कलरचं पण भांडं असतं बघा. बघितलं का? गोल गोल कलरचं एक भांडं आहे. अरे बापरे, केळं बघितलंय? केळं कसं असतं बघा. हे बघा, हे केळं आहे. अरे बापरे, फर्स्ट टाइम बघितलं केळं कसं आहे? येल्लो कलरचं आहे केळं असतं हे.
हे काय?
निंबू, संत्र्याच्या साईजचे निंबू आणलेत.
एवढे मोठे मोठे लिंबू, असे लिंबू ना आणायचे.
निंबू बघा. कसे आणायचे मग?
एवढे एवढे लिंबू असतात. हे लिंबू आहे आणि तू लिंबू पण शोधून आणता नाही आलं तुला?
एक टेम्पोमध्ये एक आलाय तो.
हे कसले लिंबू एवढे मोठे मोठे?
अंडे बघा, अंडे बघा, अंडे बघा, अंडे बघा. केळं काय, केळं आता ओपन होतंय. अरे बाप रे बाप, डिलिशियस. हे केळ आहे. ओ हो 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 हो. आता त्याची कटाई होणार आता केळाची. गेला, आला, आला, आला. ए, काय रे, काय रे, काय भाई? हा, काय झालं? काय? ये चल, ये लवकर, ये लवकर, ये लवकर. ओहो, शिकार करायला गेले. झोप. Back to kitchen. Banana दुसऱ्याचं पण चाललंय. ऐ, ऐ, नको नको, मार नको. काय?
धागा.
धागा.
केळ्याचा.
केळ्याचा धागा. दुसऱ्या केळ्याची पण कटाई झाली आहे. हा गायस, मित्रांनो, माझा नाश्ता आहे हा. दूध जे सफेद असतं, केळं जे आतून सफेद असतं, बाहेरून येल्लो असतं, हे आपला नाश्ता आहे. त्यानंतर आपण एक हाफ फ्राय खातो. दोन एग्सचं, दोन अंड्यांचं, दोन अंड्यांचं अंडे.
फायनली नाश्ता रेडी झाला.
मम्मा नाश्ता दे ना यार, पोरगं नाश्ता मागायला आलं तुझ्याकडे.
दिला त्याला नाश्ता, बघत बसतो तो नुसता, खाऊ नाही देत मला.
बाबा काय झालं? मम्मा नाही देत पोरगं रे बाबा, काय काय त्रास आहे रे बाबा पोराला,
दिला ना दादा मी तुला अंड बनवून, मला खाऊ दे ना आता.
पोराला काय काय त्रास आहे रे. हे खाल्लं नाही तू प्लेटमधलं. हा आणि तुला ते खजूर खातो का?
तुला फक्त अंड पाहिजे, भाकरी नाही पाहिजे.
खजूर खातो का? दे बाबा चला.
नुसतं अंड अंड पाहिजे.
बाबा चला बाप्पा मा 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 मा.
मम्मीने नाही खाल्लं पाहिजे.
चांगलं आहे बाबा, चांगलं आहे ते. देवाचे पोरगे, देवाचे पोरगे ते. हा देवाचे पोरगे तू. <laughs> झोपला आमचा jam आता, मस्त झोपला जेवून जेवून. मॉली पण झोपला आता थोड्या वेळ ना. मॉली झोपशील ना? काय झोपणार? झोपून जा. तू झोपते का नाही? आता याची थोडी मसाजचा टाइम बघा कसा पायवर करेल बघा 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 बघा, मी काहीच नाही केलं. बघा बघ रे,
ते का चालू केला?
बंद करतोय ते, स्लो आहे. काय हिसाबमध्ये वर खाली झालेला 8 लाडू वाटले की 9 घेतले होते.
मला वाटलं 8च पॅकेट दिली, पण 9 packet आहे पूर्ण.
Okay okay, got it got it got it.
ते पण पुरणार नाही आता, 5 पॅकेट अजून येणार आहे.
हे माई आहे की फुल माझ्यापासून. हे माई
पाहिजे का तुला?
तुला दिलं मी माझ्यापासून, लावाय सांगितलं, परत ठेव.
मग तू बोलला घे, तुला दिले,
द्यायचं बायकांना ते फुलं, कशाला आपण आपल्या आपल्या ह्याच्यात करायची.
तुम्हाला कशाला दिले?
हां
एवढे तिळाचे लाडू आणले, आता हे पण पुरणार नाही. आज आता आर्याला फोन करते, आर्या 5 देणार आहे.
स्पॉन्सर्स.
500 रुपये.
किती वाजताचा कार्यक्रम आहे?
संध्याकाळी 6ला चालू करायचं.
तर उद्या आपला, परवा आपला ब्लॉग येईल, 1-2 दिवसात ब्लॉग येऊ शकतो. छान मस्त उद्या तुम्हाला हळदी कुंकू दाखवतो कसा असतो बायकांचा. हा आमच्या एरियातला सगळ्यात मोठा हळदी कुंकू जी माझी मम्मी आयोजित करते. खूप मोठा हळदी कुंकू असतो. आपलं ट्रस्ट आहे एक शकुंतला चॅरिटेबल ट्रस्ट, शकुंतला माझ्या मम्मीचं नाव आहे, त्या नावाने आपला एक हळदी कुंकू होतो. खूप महिला येतात, 500-300 महिला येतात, 400-500 महिला असतात.
त्याला जरा हातभार लाव बाबा.
सारखं इकडं हातभार काय काम करतो मी पण.
मी बोलली 8च दिले का पाकिट, मला असं डाऊट होता,
जय.
8च दिले का काय यांनी.
बस नाही ना. शिवसेनेच्या शाखा अध्यक्ष नैना शिंदे या देखील इथे आले आहेत आणि चंदा भाभी यांनी स्टेजवर यायचंय, दोघींनी स्टेजवर यायचंय. जेवढ्या आले तेवढ्या की त्यांनी हळदी कुंकवाला सुरुवात करायची आहे. माता जिजाऊ, माता सावित्री आणि माता रमाई यांना हळद कुंकू लावून घ्यायचंय. परमात्मा भाऊ या, या, वर या. वर या, वर या. हळद कुंकू लावा. पाच वेळा तेवढ्या तेवढ्याने लावा हळद कुंकू. हा लावा, पाचवी लावा, पाचवी लावा.
माझा आलं का बघितलं बाबा, हे बघितलं आहे.
काय आहे?
काय ना आले, कुठून आले बाबा, ते लहान आहे.
मुच्छी दाढी आली तर मोठं झालं का?
बघ. ते मोठं झाला.
मुच्छी दाढी तर मला लहानपणापासून आहे, ते जरा माझा प्रॉब्लेम होता.
मी लहान आहे बोला, मी ना मला लहान बोला, मम्मी लहान बोले.
मम्मीसाठी मी लहानच आहे.
हा बाबा.
हां हां.
टीम यांना मी शुभेच्छा देतो.
तुम्हारा नाम?
त्यांनी आज महिलांसाठी
My name is
मैं name, मैं name.
My name is Rajbhar.
मैं Prince Yadav.
Rajbhar.
Prince Rajbhar.
My father name Sanjay Rajbhar.
हाँ.
My mother name Isha Rajbhar.
अच्छा, और?
और
कृष्णा.
हाँ, पूरा नाम बतावा.
कृष्णा पाल.
हाँ.
हाँ.
पाद.
अरे पाल.
पाल है तो अच्छे से बोलो.
कृष्णा पाल.
पूरा नाम बताओ यार.
कृष्णा हरिशंकर पाल.
अच्छा, हरी जंगल पाल.
हाँ.
अच्छा, कौन स्कूल में हो?
गौरी, श्री गौरी शंकर.
अच्छा, श्री गौरी शंकर. और?
और
कितनी कक्षा में हो?
पाचवी.
पाचवी. क्या करते हो? कुठे चाललाय?
पानपेठ में नोकरी.
अरे थांब इकडे.
ज्या महिला आल्या त्या बाहेरच्या.
संवेदना करता हूँ मैं उसको, मैं सभी को मैं श्रद्धांजलि भी अर्पित करते हुए मैं दो शब्द सिर्फ बोल के मैं दूंगा कि जो गवर्नमेंट की जो स्कीम जो आई है, मैं सिर्फ उसी विषय पे बोलूँगा, पार्टी का मैं कोई भी विषय पे मैं टिप्पणी नहीं करूँगा. तो मैं मंच पे विराजमान कांग्रेस का महिला वार्ड अध्यक्ष नीलम भाभी जी और तालुका अध्यक्ष.
सगळ्यांना हळदी कुंकाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि सकूंना तर जास्तीच, कारण दरवर्षी मस्त एकदम छान प्रोग्राम ठेवते हा महिलांचा. लहानपण सगळ्यांना जागवते, संगीत खुर्ची घेते, फुगड्या घेते, अजून काही खेळ घेते. छान वाटतं आहे की नाही? त्यानिमित्तानं सगळ्या महिला आपण जमतो. मला असं वाटतं हळदी कुंकू म्हणजे आपलं सौभाग्याचं लेण आहे. आणि हे जे आपण आता शिक्षिका म्हणा, वकील म्हणा, आपल्या ज्या महिला वर गेल्या आहेत, चंद्रापर्यंत महिला पोचल्या आहे, हे आपल्याला प्रोत्साहन कोणी दिलं आहे? सावित्रीबाई फुलेंनी.
अरे व्रत होतय धडधड लाली गालावर आली, आणि अंगात भरलंय गार ही कीर्तीची बघा झाली, आता अधीर झालो या.